बेनके साहेब एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत चार वेळा झाले आणि मी तर पहिल्या दमाचा आमदार. माझी एवढी उंची नाही, पण आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी जे आजपर्यंत पाहतोय, मी एवढंच सांगेन, हा माणूस आहे ना आपला दादा, हा सच्चा माणूस आहे. का मला माहित नाही, प्रचंड निर्णय क्षमता घेणारा हा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला तर दोन दिवसानंतर तो निर्णय बदलला. पहिल्या दिवशी पहाटे जे घडलं आणि जेव्हा मी मुंबईला निघालो, आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण सेंटरला साहेबांपाशी गेलो. काय चाललंय समजत नव्हतं, असं कसं झालं सगळ्यांच्या मनामध्ये होतं. नंतर काय काय झालं पण माहित आहे. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, दादाला पुन्हा उपमुख्यमंत्री केलं. गेले होते ना, मग कशाला करायचं? दादा गेला नव्हता, दादा पाठवलेला होता. झाली सुरुवात, यांचं असं, दादा असं, दादा तसा. दादा सच्चा आहे. इकडून तिकडून एक सांगितलं की दुसरं करणार असं करणार नाही. ज्यांनी ज्यांनी दादाचा अनुभव घेतला तोंडावर नाही सांगणार, हो म्हटलं तर करूनच दाखवणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.